जलजीवन आहे की जलमरण;आदिवासी महिलांची पाण्यासाठी भटकंती, जंगलातील दूषित पाणी पिण्याची वेळ. जलजीवनचे काम रखडल्याने आदिवासी महिलांचे हाल.
ते कंगाई जंगल मै भरीन लियाव लागल्या पाणी. तिथं भरावं ना ती फुटीव ना जीवात थै भरीन ली जाजे ना तो ते गावान पडाय पका दूर. मग काय करीत?
आदिवासींवर दूषित पाणी पिण्याची वेळ कोणी आणली? ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात. जलजीवनचे काम अर्धवट सोडून ठेकेदार प्रसार, ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी. पुढारी आणि अधिकाऱ्यांनी वांझळे गावाचे पाणी पिऊन दाखवावे, महिलांचा संताप.
असं पाणी पिणार का पुढारीचे लोक? आमचे मुलं आहे आणि तुम तुमचे मुलं आहे ना आमचे मुले म्हणजे काय मग? असं पाणी पिऊन आमचे मुलं आजारी पडत आहे.
साहेब, तुम्ही तर पिण्यासाठी फिल्टर पाण्याचा वापर करत असाल. आमच्या नशिबी साधे पाणी देखील नाही. दूषित पाणी पिण्याची वेळ आमच्यावर आली. आमची लेकरं बाळं आजारी पडतात. आदिवासींचा कोणी वाली आहे का, असा सवाल या भागातील ग्रामस्थ करीत आहेत. या समस्यांकडे लोकप्रतिनिधींसह अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. नवापूर तालुक्यातील दुर्गम भागातील वांझळे गावात पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी गावातील महिला दीड ते दोन किलोमीटरची पायपीट करून जंगलात झऱ्याच्या शोधात फिरत असल्याचा धक्कादायक दृश्य समोर आलं आहे.
पुढारी आमना गाला लक्ष देत ना भाऊ, काहीच ना. आता अशा जिराना पाणी अवखडा पाणी पिरणे असं आमनं मुलं कितलं बेकार कंडिशन, मग सर्दी खोकला वय गैसय पक्की. दवाखाना बी जावं ना, कतली जा ना ना पाणी ना ली झाला तर आम भुके भुके तिसे तिसे आमनं लेकर भाव पडीत का.
मग.
काय सांगा ना, अहो नदीन पाणी पिता येईना. गरीब लोकांना कोणी गौरस करत ना.
ऐसे कसर वायना काय
जेव्हा काय मतदान याय तेव्हा आव गावला फिरी येरत,
हं ना तशा काम फिरी येत.
हा मदानी जावत
असे फिरी बी नाही येरत गरीब लोकसला ना.
ना तरी जुईज आपका तरी जुईज काय.
जो आपक्या तरी तुझ ये राशीच पडेल सई टाका बांधेल ना, लाईन जाय तिने गौरस कोणी करत ना.
वसन नारू हय पाणीमुळे आजारी पडी राहणार सत.
पाणी ना पाणी ना आमला कडवा पाणी जिरा कोरीन पिरणे असं ना हेडपोम ना काहीच ना, असं हिर नको काहीच ना.
हं.
लाईन गय डीपी पर लाईन बिगडाय गय. आता काय करू? तशा पिजर नसत. आता आमने गाम बेमार पडी चालनत पोरे उलुल उलुल. मग आता काय मीडियावाला म्हणा त्याला सांगना पडी ना, करा काय बी आमनी गावला इलाज.
हा, कटणीला येणार तुम्ही पाणी?
जिरा पय.
कितला दूर?
बरा दूर आहे ना.
एखाद किलोमीटर.
हा.
तुम्ही हाच पाणी पितात?
हा ना.
पका जाड पाणी तोच पिलेत, मग अशीच तब्येत बिगडी जाय.
डीम लाईट आहे ना बनी.
पावसाळ्यात झऱ्यातील गढूळ पाणी पिऊन ग्रामस्थ, लहान बालकांचं आरोग्य धोक्यात आहे. माणसाला सर्वाधिक दूषित पाण्यामुळे आजार होतात याची कल्पना नाही का? नंदुरबार आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु या जिल्ह्यातच आदिवासींची प्रचंड मरण यातना आदिवासींना सहन करावी लागत आहे. या संदर्भात आदिवासी विकास मंत्र्यांच्या जिल्ह्यातच अशी परिस्थिती असेल तर इतर जिल्ह्यांची काय अवस्था असेल? ही अवस्था मागील अनेक वर्षांपासून असल्याने प्रशासनाने व अधिकाऱ्यांनी वांझळे गावातील जलजीवन मिशनचे काम पूर्ण करून स्वच्छ पाण्याची सोय करून द्यावी अशी मागणी केली आहे. काही वर्षांपूर्वी वांझळे गावात जलजीवन मिशन कामाला सुरुवात झाली होती, तेव्हा गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले होते. मात्र ठेकेदार हा खड्डा करून अर्धवट काम सोडून फरार झालाय. यासाठी गावात पिण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून गावातील महिला तीन चार किलोमीटर जंगलातून पायपीट करून दूषित पाणी पिण्यासाठी वापर करत आहेत. गावात ठेकेदाराविरुद्ध मोठा आक्रोश निर्माण झाला असून अशा ठेकेदारांना तात्काळ काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
काय जिरा ना ने न व्यवस्था करत ने लाईन ना ने चकी ना ऐशा वखा करान पडा आम्हाला.
खानबाराला जाता
खान बाराल दवाखाना जाण पड नाल मुला लिसने दवाखाना काय समोर पड दूर जावाना पड आम्हाला. ओशा खड्या पाणी पेवाना पड घाण पाणी पाते पोसा बीमार पडी जाता आम्हा पण पैसा नाही टका नाही चांगली दवाखाना
दा बैडाला तई दवाखाना तई काय करू?
गरीब लोकच.
जायचं गरीब लोक आम्ही जण.
नमस्कार, माझं नाव अरुण बागुल, राहणार वांजळे, तालुका नवापूर. आमच्या गावात ह्या प्रकारे पाण्याची व्यवस्था नाही आहे. खूप लांब दोन तीन किलोमीटर अंतरावरून पाणी आणतो आहे नदीतून, झिरातून असं. त्याच्यामुळे वातावरण खराब होतं आहे किंवा तब्येत बिघडते लोकांना. आमच्याकडे हे जलजीवनचं काम बी सुरुवात झाले होते, पण ते ठेकेदाराने काम कॅन्सल करून ते पसार झालेलं आहे. असं करून आमच्याकडे शासनाचं काही लक्ष होत नाही आहे. पाण्याची खूप दुर्व्यवस्था होऊन राहिली, त्याच्यामुळे शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं अशी नम्र विनंती.
आम्ही श्रावण बुऱ्या वांजळे बोलताय. आमच्या गावात लाईटची सुविधा नाही आणि जलजीवनचं हे आमच्या गावात नाही. बाया इकडे तिकडे फिरतात पाण्यासाठी आणि ते पाणी भरून आणतात आणि लहान मुलं दूषित पाणी पितात. त्यासाठी आमच्या गावात हे फार दूषित होऊन जातात. तर शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि आमचे अडीअडचणी सोडवावे.
मी वांजळे गावाची रहिवासी आहे आणि आमच्या गावामध्ये असं आम्ही झिऱ्यामधून पाणी भरतो आणि असं पाणीने आमच्या गावामध्ये लहान लहान मुलावरती परिणाम होते आजार प आजार आजाराचा. आणि आम्ही एवढे लांबून, आमचं गाव खूपच लांब आहे, तिथून आम्ही इथपर्यंत येतो पाणी भरायला. आणि गावामध्ये पण जल जीव जीवनाचा टाकीचं काम सुरू होता, पण ते ठेकेदारने काही काम पूर्ण केलं नाही. तो कुठे गेला काय माहीत नाही, कामं सोडून अर्धेवटी सोडून गेला आहे तो. आणि त्या ठेकेदारने काम पूर्ण करावा, नाहीतर काहीतरी करावं त्या कामाचं, कारण की खूपच वर्षापासून आम्ही हेच असंच पाणी भरून घेऊन जातो आणि तसंच तसं पाण्याने मुलांवरती परिणाम होतोय.
नवापूर तालुक्यातील वांझळे गावाची ही परिस्थिती नाही तर इतर गावांमध्ये देखील जलजीवन मिशनचे काम रखडलेले आहे. काही ठिकाणी तर राजकीय पुढाऱ्यांच्या कुटुंबातील मंडळी ठेकेदार झाल्याचं दिसून येत आहे. राजकारण सोडून पैसे कमवण्याच्या नादात काही मंडळी निकृष्ट दर्जाचं काम करून जनतेचे हाल करत असल्याचे सध्या दिसून येत आहे. यावर कोणीही बोलायला तयार नाही. जिल्ह्यात काही अधिकारी दबावाखाली काम करत असल्याने ते देखील यावर लक्ष ठेवू शकत नाही, अशीच परिस्थिती आहे. काही राजकीय मंडळी जनतेच्या सुविधा कमी आणि आपले खिसे भरण्यातच व्यस्त दिसून येत आहेत. हा प्रकार एका पक्षात नसून बहुतांश राजकीय पक्षांची मनशा अशीच दिसून येत आहे. जनतेने अशा भ्रष्टाचाराचा विरोध केला पाहिजे. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्यांना जाब विचारलाच पाहिजे. भ्रष्ट कामांना विरोध केला नाही तर अशाच पद्धतीने तुम्हाला जगावं लागेल, हाल अपेष्टा सहन करून. ग्रामस्थ जागला तर सर्व जागेवर येतील हे मात्र निश्चितच. Bureau report, Navapur Express News, Navapur.